जय योगेश्वर दत्त दयाळा, तूच एक जगती प्रतिपाळा. अत्र्यनुसये करुनी निमित्त, प्रगटसी जगतास्तव निश्चित. ब्रह्माच्युत शंकर अवतार, शरणागतासी तू आधार. अंतर्यामी ब्रह्मस्वरूप, बाह्यरूप नररूप स्वरूप. काखी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलू करकमळी. कुठे षडभुजा कोठे चाळ, अनंत बाहू तू निर्धाळ. आलो चरणी बाळ अजाण, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकून अर्जुन भक्ती साध, प्रसन्न झाला तू साक्षात. दिधली रिद्धी सिद्धी अपार, अंती मोक्ष महापद सार. केला का तू आज विलंब, तुजविण मजला ना आलंब. विष्णुशर्म द्विज तारुनिया, श्राद्धी जेविलिया प्रेममया. जंभे देवा त्रासविले, कृपामृते त्वा हासविले. पसरी माया दितिसुत मूर्त, इंद्राकरवी वधिला तूर्त. ऐसी लीला जिजी शर्व, केली वर्णिल कैसी सर्व. घेई आई सुतार्थी नामा, केला त्या ते तू निष्कामा. बोधवियले यदु परशुराम, साध्य देव प्रल्हाद काम. ऐसी ही तव कृपा अगाध, का न ऐकसी माझी साध. धाव अनंता पाहिन अंता, न करे मध्ये शिशुचा अंता. पाहुनिया द्विजप्रतिकत स्नेह, झाला सुत तू निसंदेह. स्मृतगामी कलितार कपाळ, जडमुरजका ताळी दयाळ. पोटशूळी द्विज तारिलिया, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धारियला. सहाय्य काना दे अजरा, प्रसन्न नयने देख जरा. वृष्क शुष्क तू पल्लविला, उदास मजविषयी झाला. वंध्या स्त्रीची सुत स्वप्ने, फळली झाली ग्रहरत्ने. निरसुनी विप्रतनूचे कोड, पुरवी त्याच्या मनीचे कोड. दोहली विद्या महर्षी, ब्राह्मण दारिद्र्या हरिसी. घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम, दिधला सुवर्ण घट सप्रेम. ब्राह्मण स्त्रीचा मृत भ्रताल, केला सजीव तू आधार. पिशाच पीडा केली दूर, विप्रपुत्र उठविला शूर. अंत्यज हस्ते विप्रमदास, हरुनी रक्षिले त्रिविक्रमास. तुंतक भक्ता क्षणात एक, दर्शन दिधला शैली नेक. एकाच वेळी अष्टस्वरूप, झाला अससी पुन्हा अरूप. तोषविले निज भक्त सुजात, दाखवूनी प्रचिती साक्षात. हरला यवन रूपाचा कोड, समता ममता तुझला गोड. राम कन्हैया रूप धरैया, केल्या लीला दिगंबरा. शिल्या तारिल्या गणिका व्याध, पशुपक्षी तुझ देती साद. अधमा तारक तव शुभ नाम, गाता किती न होती काम. आधी व्याधी उपाधी गर्व, भावे भजता.
टळती भावे भजता सर्व. मूठ मत्र नच लागे जाण, पावे नरस्मरणे निर्वाण. डाकिनी शाकिनी महिषासुर, भूतपिशाचे सिंध असुर. पळती मुष्टी आवळुनी दूर, प्रार्थना परिसोनी. करुनी धूप गाईल नेमे, दत्त पावनी जो प्रेमे. साधे त्याला इहपरलोकी, मनी तयाच्या उरे न शोक. राहील सिद्धी दासी परी, दैन्य आपदा पळत दुरी. नेमे 52 गुरुवारी, प्रेमे 52 पाठ करी. यथावकाशे स्मरे सुधी, यमना दंडे त्यास कधी. अनेक रूपी हाच अभंग, भजता नडे न माया रंग. सहस्त्रनामे वेश अनेक, दत्त दिगंबर अंती एक. वंदन तुझला वारंवार, वेद श्वास हे तव निर्धार. थकला वर्णन करता शेष, कोण रंक मी बहुकृत वेश. अनुभव तृप्तीचे उद्गार, ऐकून हसता खाईल मार. तपसी तत्व मतासे देव, बोला जय जय श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.